Hi hello friends, दानोली गावठाण हे माझं आजोळ आहे आणि यंदा तिथं नवचंडी दत्तयाग कुंकुमार्चन असा सोहळा होता, त्यासाठी आम्ही 3-4 दिवस गावी गेलेलो. <clears throat> त्यावेळचे हे फोटो आहेत आणि गावात माझ्या काकांच्या सोबत वगैरे मी फोटो काढलेले, छान दिसत होतो. काका वगैरे पण म्हणजे आनंदित होते. म्हणजे माझे सगळे आजी काका आत्या म्हणजे तितकंच जेव्हा पूर्वी प्रेम करत होती ते तेवढंच प्रेम त्यांना आत्ताही माझ्यावर आहे. गेल्यावरती तेवढंच कौतुक केलं, गाठीभेटी झाल्या, गळाभेट झाली, सगळं छान. ह्या ज्या पोपटी कलरच्या ज्या साड्या नेसलेल्या आहेत त्या सगळ्या माझ्या काक्या आहेत आणि कलरफुल अशा साड्या नेसलेल्या आहेत त्या सगळ्या माझ्या आत्या आहेत. अपवादाला एक दोनच भावंड आहेत मला तिथं मोठी अशी माझ्या रेंजची, नाहीतर बाकी सगळी भावंड माझी छोटी छोटी आहेत. आणि असे सुंदर सुंदर फोटो आमचे झालेले होते. मग माझ्या काकांना पण जास्त उत्साह होता माझ्यावर फोटो काढण्याचा, मग आम्ही फोटो वगैरे काढलं. तेव्हा जरा असं काकांची काक्या ज्या होत्या त्यांना माहिती नाही आहे मी त्यांची पुतणी आहे आणि ते माझे काका आहेत, कारण की मी त्यांना काका कधी हाक मारतच नाही, लहानपणापासून कधी काका वगैरे असं बोललेले नाही आहेत. ह्या माझ्या आत्या आहेत हां सगळ्या. मी ह्या जे कलरफुल साड्या नेसलेल्या त्या सगळ्या आत्या आहेत. यात बहीण नाही आहे माझी, आता पुढं दिसेल थोड्या वेळातच बहीण, एकच बहीण आहे ती गौरी नावाची. म्हणजे आताच मला कळलं, तिला कधी लहानपणी बघितलेली एकदम. ही गौरी नावाची शेवाळी कलरची साडी नेसली ती एकच बहीण आहे, बाकी सगळ्या ह्या आत्या आहेत. ह्या वरच्या वाटातल्या आहेत सगळी लोकं. आणि ह्या माझ्या बाकी पोपटी कलरच्या साड्या ह्या त्या गावच्या सुना आहेत, म्हणजे माझ्या काक्या, बाकी कोण म्हणजे नातलग असं हे नाही, काक्याच आहेत सगळ्या. तर असं छान फोटो काढत होतो, पण जरा काक्या माझ्या टेन्शनमध्ये होत्या, आमचा नवरा कुणाबरोबर फोटो काढायला लागल्यात. आता माझ्या काक्यांना सांगू इच्छिते की ते माझे काका आहेत आणि तुम्ही माझ्या काक्या आहेत. ही माझी पोपटी कलरची काकी आहे ना, साडीची काकी आहे ना, <laughs> तिच्या मैत्रिणी आहेत या, म्हणजे त्यांच्या वाटातल्या. आम्ही एकत्र सगळी गेलेलो, जात होतो गाडीजवळ तेव्हा फोटो काढलेले. मग एकच आमचं ते पूजेचं साहित्य असल्यामुळं आलटून पलटून आम्हाला बसावं लागलं. पहिला काकी तिच्या मैत्रिणीसोबत बसली पूजेला कुंकुमार्चनसाठी आणि नंतर मी माझ्या ह्या आत्यांबरोबर बसले पूजेला कुंकुमार्चनच्या. हे सुंदर असे माझे फोटो आलेले आहेत. त्यामुळं काक्यांना टेन्शन होतं, फोटो काढणारी कोण आहे बाई ही, सगळ्यांबरोबर फोटो काढायला लागले ही. तर मी काका म्हणतले नाही, कारण की ते जवळजवळ माझ्या आमचे थोडंसंच अंतर आहे आमच्या वयात. लहानपणापासून कधी काका म्हटलंच नव्हतं. एक दोनच काकांना, मोठे काका आणि छोटे काका, दोनच काकांना मी काका म्हणते, बाकी सगळ्यांना असं नावानंच हाक मारलेली. <clears throat> आता काका काका काकी म्हटलं तर त्यांचा काय प्रॉब्लेम आहे की माझी मुलं त्यांना आजी आजोबा म्हणणार आहे तेवढ्या लहान वयात, म्हणून म्हणत नाही. गावातल्या सर्व काकांचं, आज्यांचं, आत्यांचं माझ्यावर खूप खूप प्रेम आहे. असंच त्यांचं प्रेम माझ्यावर राहून दे. आणि काक्यानो काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही आजी आजोबा आहात हे समजून घ्या. Thank you.